Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते खूप खूप मस्त असाल. मी दीक्षा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आठवड्यातला एक दिवस हा डिसाईड असतो की ज्या दिवशी मला या सर्व झाडांची काळजी घ्यायची असते. दररोज तर लक्ष देणं होत नाही, पण एक दिवस ठरवून ठेवला ना तर यांची काळजी आपल्याला घेता येते. तर तेच आजचा दिवस होता. मस्तपैकी झाडांना वॉश करून घेतलं, जे काही पाण्यातले झाड होते त्यांची पाणी चेंज करून घेतली आणि जे काही जमिनीतली होती त्यांना धुवून परत त्यांना पाणी वगैरे दिलं. तर असं काही आजचं माझं रुटीन होतं सकाळी सकाळी. आता त्यानंतर ना काही दिवसापूर्वी मी हा जो wooden polishe होता ना हा मागवला होता. खूप सारे रिव्ह्यू मी याचे यूट्यूबवरती बघितले होते. माझ्याकडे ना बहुतांश जो काही फर्निचर आहे ना तो वुडनचा आहे आणि त्याची ना शाईन अशी एकदम डल झाल्यासारखी झालती. त्यासाठीच मी काहीतरी प्रोडक्ट सर्च करत होते आणि मला यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर हे एक प्रोडक्ट दिसलं. तुमच्यासोबत रिव्ह्यू देखील शेअर होईल आणि माझा वापरही होईल की हा खरंच इफेक्टिव्ह आहे की नाही, म्हणून हे मागवून घेतलेलं होतं. कारण की जसं जसं दिवस पलटत जातात ना तसे तसे वुडनवरची जी काही फिनिश आहे ना, जे काही लाकडी फर्निचरची, ती सगळी अशी कमी होत जाते आणि ते एकदम जुनाट जुनाट वाटतं. त्यासाठीच हे मागवलं होतं. आणि खरं सांगते हे एवढं नाही पण बऱ्यापैकी काम चालून जातं अशातनं आहे आणि थोडंफार तरी याला अशी शाईन वगैरे येते बरं का. तर तुम्हाला असं काही खूप जास्त लेंदी बघायचं नसेल आणि शॉर्टकट काही शोधायचं असेल ना तर तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकता. किचन बघायला गेलं ना खूप छोटं दिसतं, पण आवरायला घेतलं ना खूप लांबलचक असतं. आता हा सेक्शन बघून घ्या. थोडं थोडं करत करत यामध्ये बघा किती जास्त मी इकडचं तिकडचं सामान एकत्र करून ठेवलंय. किती मेसी दिसतंय ना. त्यामुळे आज ठरवून घेतलेलं होतं की आज हे ना मस्तपैकी क्लीन वगैरे करून घ्यायचं. आणि काय होतं माहिती का, ज्यावेळेस मी दळण देते ना तर डब्यासकट दळण देते आणि ते डबे जर रिटर्न आले ना इतके पिठाने भरलेले असतात आणि मग त्या दिवशी ना मला थोडं घाईही होती, त्यामुळे ना मी ते तसेच ठेवून दिले आणि ते खूप खराब दिसत होतं. म्हणून आज मी ठरवूनच घेतलेलं होतं की ॲटलिस्ट वरतून वरतून किंवा ना डबे स्वच्छ वगैरे करून घेऊ आणि लागले हाती ना हे काही जो शेल्फ्स आहे ना तो सुद्धा व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेऊया. कारण की हा शेल्फ्स आहे ना खूप जास्त मॅटर करतो. हा जरासा गजगज भरला ना खूप बेकार दिसतो.
त्यासाठी मी ॲज युजल जो काही माझा रुटीन असतो तेच फॉलो करते. डबे मी काही असे वारंवार अजिबात घासत नाही. ज्यावेळेस त्यांना गरज असेल आणि छान असं ऊन पडलेलं असेल त्याच वेळेस मी हे घासत असते. आणि जर पिठाचे वगैरे डबे असले तर ते डबे जसे खाली होतात तसे मी घासून ठेवत असते, त्यामुळे ते एवढे जास्त खराब होत नाही. आणि हे डबे ना मी काय करते, जे अर्बन वाईबचं किचन क्लीनर आहे ना त्याच्याने हे क्लीन करून घेते. त्यामुळे यावरती जर काही तेलकट डाग असतील ना ते सुद्धा इझिली निघून जातात. माझ्या कामामध्ये ना आज pratham-नेही खूप मस्त हेल्प केली. मला खूप जास्त आनंद होत होता हे बघून. माझा मुलगा मला हेल्प करतोय हे बघून मला खूप मस्त वाटत होतं आणि वाईटही वाटत होतं की किती लवकर हा मोठा झालाय. बरं असो,
बस बस बस, मैं उठा लेंगी, मैं उठा लेंगी मैं.
कसं तरी थोडंफार लाडीगोडी लावलं आणि जेवढे काही छोटे छोटे हलके हलके डबे होते ते त्याला मदत करू दिले आणि मोठे मोठे डबे काय मी त्याला हात लावू दिले नाही. तसं चालू होतं त्याचं, मी करतो मी करतो, पण नाही कसं पायावर पाडून घेईल म्हटलं, नकोच म्हटलं. आणि मी काय करते माहिती का, दरवेळेस ना हे जे शेल्फ्स असतात ना यावरती जे न्यूजपेपर असतात ना ते बदलून बदलून टाकत असते. नाहीतर हे खूप जास्त असे स्टिकी होऊन जातात, त्यावरती पीठ वगैरे सांडतं आणि थोडंफार जरी पीठ वगैरे सांडलं ना तर घरामध्ये खूप जास्त झुरळ होतात. म्हणून आहे ना मी म्हणजे मंथली तरी एकदा ही क्लिनिंग करते ना तर महिन्यातनं एकदा तरी हे पेपर चेंज करून टाकत असते. तरी ही माझी ना मंथली क्लिनिंगच समजून घ्या तुम्ही. आणि लवकरच आपला किचन टूरचा पण मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच स्टेट येऊन राहा. त्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करेल की मी माझं किचन कसं ऑर्गनाईज केलेलं आहे. डबे जास्त असे काही खराब झालेले नव्हते म्हणून अगदी पंधरा वीस मिनिटांमध्ये हा पूर्ण शेल्फ माझा ऑर्गनाईज आणि क्लीन झाला. दिवाळी होऊन आता बरेच दिवस झालेले आहे आणि एक एक करून सगळे डबे खाली व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता मी तसं जास्त फराळ म्हणजे जेवढा बनवला होता ना त्यातनं बराचसा फराळ मी डिस्ट्रीब्यूट करून ठेवला, फक्त चिवडा ठेवला होता आणि आता तो एवढाच बाकी आहे. कारण की चिवडा फक्त माझ्या मुलाला आवडतो म्हणून मी ठेवलेला होता थोडासा, नाहीतर मी सगळं डिस्ट्रीब्यूट करून टाकलेलं होतं. आणि जे काही डबे खाली झाले म्हणजे पहिले ना यामध्ये मी किराणा स्टोअर करायचे, पण दिवाळीच्या दरम्यान आहे ना ते खाली करून त्यामध्ये मला फराळाचं भरावं लागलं. त्यामुळं माझे जे काही किराण्याचं सामान होतं, जे की मी स्टॉकमध्ये आणून ठेवते, ते अशा काही बॅगांमध्ये पडून होतं आणि आज फायनली ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी व्यवस्थित जातील. आणि कसं आहे माहिती का, माझ्याकडे असे छोटे छोटे कंटेनर जास्त नाही, त्यामुळे ना मला एक मोठा डब्बा करावा लागतो आणि त्यामध्ये छोटं छोटं जे काही सामान असेल ना किराण्याचं वगैरे, तो असा स्टोअर करून ठेवावा लागतो. आणि जे काही गरजेचं आहे ते मी असं छोट्या छोट्या माझ्याकडे जेवढ्या काही अवेलेबल आहे, जे मला खूप फ्रिक्वेंटली लागतात, ते मी असं काही हँडी असेल अशा बरण्यामध्ये स्टोअर करत असते. तसं मी लवकरच आहे ना अजून अजून थोडेफार काही ग्लासेस किंवा जार आहे ना यामध्ये इन इन्व्हेस्ट करणारच आहे. तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आठवड्यातनं एखादा दिवस तरी मी डिसाईड करून घेत असते. त्या दिवशी ना मी थोडेफार अशी एक्स्ट्राची कामं करून ठेवते, जेणेकरून मला आठवडाभर आहे ना थोडंसं असं रिलॅक्स राहता येतं. आणि त्यातूनच थोडीफार कामं जशी आहे, जसे की शेंगदाणे भाजून ठेवणे, काहींची पूड करून ठेवणे, तसं आलं लसणाची जी काही पेस्ट आहे ते करून ठेवणे, असे बरेचसे छोटे मोठे कामं असतात जे मी एखादा दिवस सेट करते आणि त्या दिवशी करत असते. आणि अजून सध्या प्रथम काही शाळेत जात नाही, त्यामुळे मला असं स्पेसिफिक दिवस ठरवण्याची गरज पडत नाही. संपलं का लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी बनवून ठेवत असते. ज्या दिवशी प्रथम शाळेत जायला लागेल त्यावेळेस एखादा रुटीन कदाचित बसेल, पण अजून सध्या तरी काही रुटीन नाही आहे. खरं बघायला गेलं ना तर ही तयारी करायची सुद्धा मला काहीच गरज नाही. मी पॅरलली चालता चालता सुद्धा फ्रेश बनवून टाकू शकते. पण ही तयारी मी फक्त याच्यासाठी करते की ॲटलिस्ट मी अजून पाच मिनटं उशिराने उठू शकेल. मला आता हिवाळा सुरू झालेला आहे आणि आपल्या सिन्नर आणि नाशिक रिजनमध्ये आपल्याला माहीतच आहे खूप जास्त खतरनाक लेवलची थंडी असते. त्यापासून ॲटलिस्ट पाच मिनटं तरी वाचवता येईल त्यासाठी मी ही पूर्वतयारी करून ठेवते, नाहीतर याची काहीच गरज पडत नाही. मी असं तसंही मी ना असे डाळी वगैरे असले ना ते कधीच भिजवून शिजवून आणि त्या फ्रीजमध्ये स्टोअर करणं हे मी कधी अजिबात करत नाही. मला जर खूप इमर्जन्सी असले इन केस त्यावेळेस मी असं काही करेल, पण शक्यतो मी खूप फ्रेश बनवण्यावरती प्रेफर करते. कारण की अजून सध्या माझ्याकडे फक्त लहान मूल, घर आणि माझं जे काही घरचं छोटं मोठं काम आहे तेच सांभाळायचं आहे. त्यामुळं मी असं काही सगळ्याच गोष्टी करून फ्रीजमध्ये स्टोअर करायला प्रेफर करत नाही. फ्रेश बनवते आणि फ्रेश प्रोव्हाइड करते. एखाद्या गोष्टीला करता येतं जे की ॲटलिस्ट आपण करू शकतो तेवढं तरी, पण सगळ्याच गोष्टी मी तशा नाही करत. आता शेंगदाण्याची पावडर मी का करून ठेवते, कारण की बऱ्याच वेळेस काय होतं, एखाद्या वेळेस मला गरज पडते आणि त्यावेळेस लाईट नसते. मग अशा वेळेस आहे ना मी कमीत कमी थोड्याफार क्वांटिटीमध्ये ना हे बनवून ठेवत असते, नाहीतर हे पण नाही करत. आणि शक्यतो आहे ना ही दाण्यांचा कूट मला आहे ना फक्त अशी कोरडी भाजी वगैरे असली ना त्या भाजीमध्ये ना असं थोडासा दाण्यांचा कूट टाकला ना ती भाजी खूप छान लागते. आणि मला पर्सनली तशी भाजी खूप आवडते, म्हणून मी असं दाण्यांचा कूट हँडी ठेवत असते. आणि कसं आहे माहिती का, जर घाई गडबडीत ना स्वयंपाक बनवायचा मी म्हटलं ना, असे पाहुणे वगैरे आले ना अचानक, तर त्यावेळेस ना हा फक्त दाण्यांचा कूट मिक्सरमध्ये ओला करून घ्यायचा, आवडीनिवडीनुसार मसाले टाकायचे आणि पटकन अशी आपली काय म्हणतात त्याला शेंगदाण्याची आमटी तयार होते.
आणि तुम्ही जर वर्किंग असाल ना तर तुमच्यासाठीही हे खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. आणि मी तुम्हाला हेच सजेस्ट करेल, तुमच्याकडून होत असेल ना तर तितकं फ्रेश बनवण्याचा प्रयत्न करा. नसेल होत ना बिनधास्त तुम्ही ना प्रिझर्व करून ठेवा, काहीही प्रॉब्लेम नाही. पण आपल्या हेल्थकडे ना अजिबात दुर्लक्ष करू नका. आता हा सगळ्यांचा वेगवेगळा ओपिनियन आहे, तुमचे काय ओपिनियन आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे ना मी अर्धा किलो शेंगदाणे भाजून वगैरे घेतले, त्यात ना पावशेर आणि त्यावर म्हणजे तीनशे चारशे ग्राम जे शेंगदाणे आहेत ना त्यांची मी अशी पूड करून ठेवली आणि बाकीचे जे रोस्टेड पीनट आहेत ना ते मी असेच डब्यामध्ये काढून ठेवत आहे, जेणेकरून लागल्या हाती लगेच पोह्यामध्ये टाकायचे किंवा pratham कधी कधी शेंगदाणे सुद्धा खायला मागतो, तर त्यावेळेस हा इझी स्नॅक्स मी त्याला देऊ शकते. आता सगळ्यात अवघड आणि कंटाळवाणं काम माझ्यासाठी ना बघायला गेलं ना तर आलं लसणाची पेस्ट जी आहे, तर त्यासाठी ना मी हे स्टॉकमध्ये नाही पण कमीत कमी तीन चार दिवस पुरेल यासाठी मी हे बनवून ठेवत असते. त्यासाठी मी जास्त अमाऊंटमध्ये अद्रक घेते, कारण की मला अद्रकचा फ्लेवर खूप आवडतो. तर अद्रक दुप्पट असते आणि त्याच्या अर्ध्या पटीनं मी इथं लसूण घेते. तर सर्वात आधी मी ना लसूण सॉरी अद्रक दळून घेते आणि नंतर लसूण. आता बरेच जण आहे ना यामध्ये प्रिझर्व करण्यासाठी मीठ टाकतात किंवा तेलही टाकतात, पण मी तसं काही करत नाही, कारण की हे चार पाच दिवसात संपून जाईल, म्हणून यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह मी काही ॲड केलेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणतीही गोष्ट फ्रीजमध्ये स्टोअर करताना आहे ना त्याचं कंटेनरची क्वालिटी तुम्ही नक्कीच चेक करून घ्या. मी शक्यतो आहे ना कोणती गोष्ट जर प्रिझर्व करायची असेल, फ्रीज करायची असेल ना तर त्यासाठी ग्लासचे कंटेनर यूज करते आणि तुम्ही सुद्धा तेच करा, कारण की ग्लास हे नॉन रिॲक्टिव्ह आहे आणि प्लास्टिक असं काही वापरायचं असेल ना तर खूप कमी करा. तर बरं असो, मी तुम्हाला आहे ना स्वतः डी I Y केलेला क्लीनर आणि किचनमध्ये खूप जास्त फ्रिक्वेंटली बाहेरून आणलेलं क्लीनर कोणतं यूज करते ते सुद्धा सांगते. तर हा आहे ना, हा तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं, हा म्हणजे wooden polishe आहे. तर हे फक्त लाकडी कामांसाठी कामाला येतं, दुसरं कोणताच नाही, पण ठीकठाक काम करतो. आणि ऑइली, तेलकट, चिकट जे डाग असतात ना किचन ओट्यावरती, तर दरवेळेस आहे ना घासून काढण्यापेक्षा ना तुम्ही अर्बन वाईबचं जे हे, हे आहे ना यामध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. याने जे काही तेलकट चिकट डाग आहेत ना ते खूप आरामात निघून जातात. आणि काय माहिती का, हे खूप म्हणजे बऱ्यापैकी कॉन्सन्ट्रेट येतं. तर मी एक बॉटल आहे ना कमीत कमी दोन ते तीन महिने आरामात टिकवते, कारण की यामध्ये ना मी अर्ध सोल्युशन टाकते, अर्ध पाणी टाकते आणि ते आरामशीर एक महिना चालतो. आणि तिसरं जे की मी स्वतः घरी बनवते, तर ते घरी बनवण्यासाठी मी काय करते माहिती का, एक जार सेट करते. त्या जारमध्ये ना अर्धा म्हणजे ते जार अर्धे येईल इतपत पाणी घेते, अर्ध विनेगर घेते, त्यामध्ये डेटॉल आणि हँडवॉश किंवा सोप नाहीतर डिशवॉशर लिक्विड हे टाकते, चांगलं मिक्स वगैरे करून घेते आणि होममेड हा क्लीनर आपला तयार होतो. आता विनेगर जे आहे ना, ही ही विनेगरची जी काही वास असते ना ती इन्सेक्ट्सला अजिबात आवडत नाही, म्हणून झुरळ वगैरे काही असेल ना तर आपल्या किचनमध्ये खूप कमी प्रमाणात येतात. म्हणून हे क्लीनर आहे ना बऱ्यापैकी कामही करतं. तुम्हाला जर बाहेरून नाही खरेदी करायचं असेल ना तर हे क्लीनर तुम्ही नक्कीच तुमच्या किचनमध्ये डी I Y करू शकतात. तर हे माझे काही बेसिक्स आणि काही बाहेरून आणलेले क्लीनर्स आहे जे मी किचनमध्ये खूप जास्त फ्रिक्वेंटली वापरते, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर केले.
आणि नक्कीच ट्राय करून बघा हा क्लीनर. आणि याच्यामध्ये मी अँटीसेप्टिक डेटॉल टाकलेला आहे, यामुळे ना आपले जे काही सरफेस आहे ते सुद्धा डिसइन्फेक्ट होऊन जाईल. तर हा आजचा व्हिडिओ एवढाच होता. यामध्ये मी खूप काही शेअर केलंय, मी कसं काय करते, काय मॅनेज करते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलंय. तर लवकरच मी किचन टूरचा व्हिडिओसुद्धा शेअर करणार आहे, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्लॉगसह. आणि सर्वात महत्त्वाचं, यामध्ये मी जेवढे काही प्रोडक्ट तुम्हाला दाखवले आहे ते नॉन स्पॉन्सर्ड आहे. मी स्वतःच्या पैशाने खरेदी करून त्याचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. म्हणून असं समजू नका की हे सगळं स्पॉन्सर्ड आहे आणि पैसे घेऊन मी तुम्हाला रिव्ह्यू देते. सो मी ऑनेस्टली स्वतः अनुभव घेतलाय आणि तोच तुमच्यासोबत शेअर केलाय. चला तर मग पुन्हा भेटूयात मंडळी. Bye bye.